काँग्रेसच्या वतीनं येत्या चोवीस तारखेला जालना बंदची हाक, बदलापूर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी. जालना काँग्रेसच्या वतीनं येत्या चोवीस तारखेला जालना बंदची हाक देण्यात आली आहे. बदलापूर प्रकरण आणि कोलकाता येथे झालेलं हिंसाचार प्रकरणी काँग्रेसच्या माजी नगराध्यक्षा संगीताताई गोरंट्याल यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांसह पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. यावेळी जिल्ह्यातील महाविद्यालय आणि शाळा या ठिकाणी पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था पुरवावी अशी मागणी संगीताताई गोरंट्याल यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. यासह येत्या चोवीस तारखेला आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वात जालना बंदची हाक देण्यात आली असून व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं असंही संगीता गोरंट्याल यांनी आवाहन केलं आहे. दरम्यान बदलापूर प्रकरणात एका महिला पत्रकाराला अपमानास्पद शब्द वापरल्याप्रकरणी माजी नगराध्यक्षाविरोधात कडक कारवाई करण्यात यावी अशीही मागणी यावेळी संगीताताई गोरंट्याल यांनी केली आहे.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस आणि एस पी सरांना निवेदन दिलेलं आहे की कलकत्ता आणि बदलापूर इथे ज्या घटना घडलेल्या आहेत तर त्याबद्दल आम्ही शासनाला त्यांच्यातर्फे निवेदन देण्यात यावं की ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालून जे आरोपी आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्येही कायदा आणि सुव्यवस्था ही राखण्यासाठी ज्या आपल्या शहरामध्ये महाविद्यालय आहेत, त्याचबरोबर ज्या शाळा आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, इथे पोलिसांनी त्यांच्यातर्फे सुरक्षा मुलींना कशा प्रकारे सुरक्षा देता येतील त्यासाठी त्यांनी व्यवस्था करावी. त्याचबरोबर बरोबर महाविद्यालय आणि शाळा सुटत असताना पोलिसांच्यातर्फे तिथे काही सु सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस तारखेला आम्ही आपला जालना शहरात माननीय आमदार कैलाश गोरंट्याल यांच्या मार्गदर्शनाखाली जालना बंदची हाक केलेली आहे. तर व्यापाऱ्यांना त्याचबरोबर सर्व संस्थांना आम्ही आवाहन करत आहोत की त्यांनी या बंदमध्ये सामील व्हावं. धन्यवाद.
काल अ, आंदोलनामध्ये एका महिला पत्रकाराबरोबर अरेरावीची भाषा केली, आवाज म्हणजे खालच्या शब्दात त्यांच्याशी बोलण्यात आलं. आपण काय निषेध करणार?
निश्चितपणे कुठल्याही महिला पत्रकार त्याचबरोबर कुठल्याही स्तरातील महिला असोत त्यांचा जर अपमान असा होत असेल तर ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करावी. ज्यांनी हे केलेलं आहे ते एका पक्षाचे एक नगराध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं अशी अपेक्षा महिलांकडनं तरी निश्चितपणे नाही. ज्या पक्षाचे आहेत त्यांनी निश्चितपणे कठोर कारवाई आम्हाला अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती जे काही त्यांच्यावरती सरकार मी म्हणेल की त्यांना जे दंड करू शकतील तो जास्तीत जास्त त्यांच्यावरती त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे.